Sunilanna Shelke.
धन्यवाद अध्यक्ष महोदय.
5 मिनिट संपवा.
अंतरिम अर्थसंकल्पावरती माझं मत मांडण्यासाठी या ठिकाणी उभा आहे. राज्याचा अर्थसंकल्प संपन्न होत असताना संपूर्ण महाराष्ट्रातील शेतकरी, कष्टकरी, उद्योजक, व्यावसायिक सर्वांना समानतेच्या पद्धतीनं न्याय मिळेल या भावनेतून या अर्थसंकल्पाचं सादरीकरण करण्यात आलं. आणि अध्यक्ष महोदय, खरोखर या अर्थसंकल्पामध्ये गेल्या अनेक वर्षापासूनची मागणी असलेल्या माझ्या मावळ मतदारसंघातील तीर्थक्षेत्र असलेल्या आई एकविरा देवीचा परिसर असेल, संत जगनाडे महाराजांचा देखील परिसराचं सुशोभीकरणाचा प्रस्ताव असेल, अशा अनेक प्रस्तावांना मंजुरी देत Maval तालुका हा निसर्गाने भरभरून दिलेला वरदान असलेला तालुका आहे आणि या तालुक्यामध्ये खऱ्या अर्थानं पर्यटनाला देखील चालना मिळाली पाहिजे. मुंबई पुण्याच्या लगत असलेला तालुका आणि या भागामध्ये हजारो पर्यटक येत आहेत. या पर्यटनाला चालना मिळत असताना स्थानिक भूमिपुत्रांना देखील रोजगार मिळाला पाहिजे आणि या उद्देशानं आदरणीय राज्याचे अर्थमंत्री तथा उपमुख्यमंत्री अजितदादांनी लोणावळा या मुख्य शहराच्या परिसरामध्ये आणि लगत असलेल्या लायन टायगर पॉइंटला जवळपास 333 कोटी 56 लक्ष रुपयाचा जागतिक दर्जाचा ग्लास स्कायवॉक प्रकल्प मंजूर केला आणि त्याला देखील निधी देण्याचं काम केलं. मी आदरणीय दादांचं माझ्या मावळच्या तमाम जनतेच्या वतीनं मनापासून आभार व्यक्त करतो. त्याचबरोबर राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब त्यांचे देखील आभार व्यक्त करतो की शेवटी आपण विकास विकास म्हणत असताना विकासाच्या बरोबर रोजगाराची देखील निर्मिती झाली पाहिजे. रस्ते, लाईट, पाणी या मूलभूत सुविधा मिळायला पाहिजे, परंतु त्याचबरोबर रोजगाराच्या माध्यमातून माझ्या मतदारसंघामध्ये पर्यटनाला चालना कशी मिळेल हे ध्येय डोळ्यासमोर ठेवून आदरणीय दादांनी जवळपास 333 कोटी रुपयाचा ग्लास स्कायवॉक मंजूर केला. येणाऱ्या 2 महिन्यामध्ये त्या कामाला देखील प्रत्यक्षात सुरुवात होईल. परंतु तीर्थक्षेत्र असलेल्या आई एकविरा देवीचा परिसर सुशोभीकरण करत असताना त्या ठिकाणी रोपवे असेल, आलेल्या भाविक भक्तांना देखील चांगल्या पद्धतीची सुविधा मिळावी अशा पद्धतीने जवळपास 150 कोटी रुपयाचा प्रकल्प दादांनी हातामध्ये घेतलाय. याचबरोबर इतर भागातली देखील डेव्हलपमेंट करत असताना ग्रामीण भागाला प्रवाहामध्ये आणताना मुख्य रस्ते देखील कॉन्क्रिटीकरण करून मजबूत करण्याचं काम करतायत, रुंदीकरण करून दळणवळणाला एक चांगल्या पद्धतीची चालना देण्याचं काम करतायत. मला अभिमान वाटतो, सांगायला देखील आनंद वाटतो, एडीबीच्या माध्यमातून 43 किलोमीटरचा रस्ता हा संपूर्ण कॉन्क्रिटीकरण करण्याचं काम देखील आदरणीय दादांच्या माध्यमातून हातात घेतलंय. अनेक कामं होत आहेत. मतदारसंघामधील विकास कामांना साथ देत असताना मला सांगायला देखील समाधान आहे की मागच्या 15 वर्षाचा बॅकलॉग दादा आम्हाला भरून पाहिजे, हेच फक्त आम्ही दादांकडे मागत गेलो आणि दादांनी देखील त्या पद्धतीने साथ दिली. आणि आज मावळ मतदारसंघामध्ये मुख्य कामं आणि नागरिकांच्या सोयीची जी जी कामं सांगण्याचा प्रयत्न केला ती देखील मागली आणि त्याला देखील साथ दिलेली आहे. माझी माझ्या मतदारसंघातल्या जनतेच्या वतीनं फक्त सरकारला एवढीच मागणी आहे की गेल्या अनेक दिवसापासून राज्यभरातील सर्व शेतकरी बांधव जलसंपदा विभागानं MWRR या संस्थेच्या माध्यमातून शेतकऱ्यांना जी काही 10 पट टॅक्सची आकारणी केली होती त्याचं देखील आता दादांनी घोषणा केली की जी पूर्वीचीच टॅक्स किंवा पट्टी आकारली जात होती तेवढीच राहील आणि त्याची देखील आपण तात्काळ अंमलबजावणी करावी, त्याचा देखील GR काढावा. मी मनापासून माझ्या शेतकरी बांधवांच्या वतीने देखील आभार ह्या सरकारचे व्यक्त करतो. आज अध्यक्ष महोदय, मतदारसंघातली कामं होत असताना कामं कधी संपत नाही आणि जेवढं मागेल तेवढं मिळालं तरी कधी समाधान देखील होत नाही. परंतु मतदारसंघातील महत्वाच्या काही कामांच्या बाबतीत मी सरकारला विनंती करणार आहे की माझ्या मुंबई पुणे हायवे NH 4 या भागामध्ये दळणवळणाची सुविधा होत असताना अत्यंत ट्रॅफिकची समस्या आता सामोरे येते आणि ऍक्सिडेंटचं देखील प्रमाण मोठ्या प्रमाणामध्ये होत आहे की पुण्यामध्ये वाढतं नागरीकरण, रोजगाराच्या निमित्तानं, उद्योग व्यवसायाच्या निमित्तानं,
सभागृहाची वेळ 6 वाजून 5 मिनिटापर्यंत वाढवण्यात येत आहे. आता संपवा 5 मिनिट.
उद्योग व्यवसाय किंवा MIDCच्या माध्यमातून अनेक नागरिक त्या ठिकाणी येत आहेत. आणि म्हणून माझी सरकारला विनंती आहे की जुना NH 4 national highway Mumbai Pune आपला जो मागच्या 95च्या सालामध्ये रुंदीकरण करण्यात आलं त्याच्यावरती पुन्हा कुठल्याही प्रकारचं रुंदीकरण केलं नाही. आता सरकारनं त्यामध्ये लक्ष घालून एक तर तो 6 लेन करावा किंवा माझ्या कार्ले फाटा, वडगाव फाटा, देव फाटा, तळेगावचा लिंब फाटा, सोमाटणे फाटा, सेंट्रल हॉटेल या परिसरामध्ये फ्लायओव्हरचं देखील आपण काम लवकरात लवकर हाती घ्यावं, माझी या सरकारला विनंती असणार आहे. अध्यक्ष महोदय, त्याचबरोबर मावळ तालुक्यातील काही ऐतिहासिक तलाव आहेत, पेशवेकालीन तलाव आहेत, छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळातले देखील गड किल्ल्यावरती तलाव आहेत, गावाला पाणी मिळावं अशा पद्धती तलाव आहेत आणि या तलावांना देखील आम्हाला निधी मिळावा, या तलावाचं रुंदीकरण आणि मजबूतीकरण करण्याकरता जर सरकारने यामध्ये निधीची उपलब्धता करून दिली तर पुढील काळामध्ये त्याच तलावाचं पाणी देखील गावातल्या मंडळींना किंवा गावाला देखील आणि तिथल्या जनावरांना वापरता येईल. अशा पद्धतीचे एक दोन कामं महत्वाची.
आजच्या या अंतरिम अर्थसंकल्पाच्या विषयावरती मांडताना आपल्या सरकारला विनंती करतो. आणि सर्वात शेवटचा मुद्दा की मावळ तालुक्यामध्ये हॉस्पिटल होत आहेत, शासकीय इमारती होत आहेत, रस्ते होत आहेत, पर्यटनाला चालना मिळते, परंतु उद्याच्या पिढीला घडवत असताना मावळ तालुक्यामध्ये क्रीडा संकुल नाहीये आणि त्या क्रीडा संकुलाकरता शासनाने मागच्याच महिन्यामध्ये जागा देखील उपलब्ध करून दिली. एक भव्य असं जिल्हा क्रीडा संकुल माझ्या मतदारसंघामध्ये उभं राहावं ही सर्वच माझ्या उद्याच्या घडणाऱ्या पिढीची विद्यार्थ्यांची अपेक्षा आहे, तेवढीच फक्त माझी मान्य करावी एवढी विनंती करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.